ही दहीहंडी मलखांब्यावरच आपली असते धोपाव्याची. नमस्कार, माझं नाव शिवशंकर शांताराम पाटील, धोपावे गाव. जाणकार मंडळी होती, त्यांनी मलखांबा उभा करून त्यावर मलखांब्याला आडी मारून ती दहीहंडी फोडायची असते. आणि खरोखरच अतिशय चांगला असा हा मलखांबपटूचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला या पाहायला मिळतोय.
M S M S Abhishek.
छोट्याशा गावामध्ये अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अशा आम्ही चार हंड्या इथं या गावामध्ये उभ्या केल्या जातात. आणि सकाळी पहाटे त्याला लोणी तूप असं ते लावलं जातं आणि ते लोणी तूप लावल्यामुळे त्या मलखांबला आणखीन त्याच्यात मजा येते. म्हणजे वरती गेलेला परत तो तेवढा खाली येतो. हा जो बघण्याचा जो कार्यक्रम असतो तो अतिशय सुंदर असतो. पूर्वीपासून चालेला चालत आलेला असतो की मुलका मलखांबपट्टू आपल्या गावातून कसा तयार होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतं आणि त्याचा सराव आज ती लहान मुलं जी आहेत ती त्यांच्याकडनं ती योजत चाललेली आहेत की आपला सराव हा कायमचा चालू राहिला पाहिजे आणि परंपरा ती टिकून राहिली पाहिजे. अशा पद्धतीनं छोटे छोटे मलखांबपट्टू आता सुद्धा तयार होत आहेत आमच्यात आणि ते पुढे मोठे झाल्याच्या नंतर ते असेच दहीहंडी चांगल्या पद्धतीनं फोडतील.
कंसाचा हा काळ.
दहीहंडी आज आपल्याला पाटीलवाडीचे पाहायला मिळतंय. वाव, आता अर्धवट होणार आहे आणि अर्धवट झाल्याच्या नंतरच दहीहंडी फोडली जाणार. आम्ही जो दहीहंडीचा कार्यक्रम आनंदानं पार पडत असतो ते आपल्या या धोपावे गावाला मलखांब उभा करूनच तो दहीहंडी फोडली जावी अशी परंपरा पूर्वजांनी करून ठेवलेली आहे. ती आम्ही आज सगळ्या तरुण मंडळींनी किंवा जे पुढं मंडळी जे आता येणारे आहेत त्यांनी ती परंपरा जोपासत ठेवण्याचं काम हे अबाधित ठेवलेलं आहे.
आज मलखांबा उभा केलेला आहे, आज फुलं मांडलेली आहेत, आज काय चटपुट झाली असेल हे भंडारा भरपाई करून घ्यायची माहिती.
ज्यांना कोणाला मौज मजा या ठिकाणी गोविंदाची पाहायची असेल तर आमच्या या छोट्याशा गावाला धोपावे गावाला यावं आणि सर्वांनी त्याचा आनंद लुटावा, दहीहंडीचा आनंद लुटावा. आणि सर्वांना मी गोकुळाष्टमीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो.